आपलं स्वागत आहे.
हातावर घेऊ का ती बाटली पाण्याची?
काय नाही पाणी. तर या सगळ्या माऊलींनी प्रसाद खायला.
दीदी सगळं ते करून काढा पूर्ण.
माया जोडदाराचा प्रसाद आहे बघा. दीदी जेवा
या जेवाय.
सगळेजण जेवा या. हे आमचा इथला दसपोटे महाराज आहे. बरं आहे का? हा. पालखीचा आनंद वेगळाच असतो. लहानपणी केलंय कोणी असं? हा, वरड जोरात हा, वाजवा. लहानपणीचा आनंद वेगळाच असतो बघा. लहानपण देगा देवा मुंगी साखर धरावा. काय खाल्ला नाही प्रसाद?
खाल्ला प्रसाद, लाज वाटली लय.
लापशी आहे, लोणचं आहे, मीठ आहे, पापडे आहे, भात आहे, भाजी आहे.
हा, लापशी लय छान आहे.
लापशी छान आहे ना?
लापशी एक नंबर.
बाया, नाव काय तुझं? काय नाव? आडनाव? पुढे कुठला आहे? बाय आहेत ना ते सारखा आहे.
करा की बंद आता.
राहून दे.
दरवर्षी पालखीतल्या प्रसादाचा लाभ आम्ही घेतो बघा. खूप सुंदर लापशी आहे. लोणचं, भात, पापड. ही माझी रुखमाई आहे. आहे ना बाबू? हे तिचे पप्पा आहेत. गर्दी बघा केवढी झालेली आहे, लय झाली गर्दी. ते पण भाऊजींनी आम्हाला म्हटले खावा वहिनी, म्हणून आम्ही खाल्लं, नाही तर नव्हता मी प्रसाद घेत. मला लाज वाटत होती. तर ते बोलल्या वहिनी खा, सगळे लोक खातात आहे, तुम्हाला काय होतं. तर आम्ही तो प्रसाद खाल्ला.
नाहीतर मी नव्हती खात. कसं आहे, वारकऱ्यांसाठी आहे ना, आपण खायचं म्हणलं ते बरं नाही वाटत मला. पण तरी पण मी खाल्लं बघा, जाऊ दे म्हटलं, असू दे. आता एवढं प्रेमाने ते बोलतात खा खा ना, आपण लय असं नाही जोडीदार आहेत ते तुमचे, तेच की मग ते भाऊजी बोलले ना.
जोडीदारच आहे ना मग.
हो का? इतके सुंदर सुंदर गाड्या वगैरे आल्यात. तर दीदीला मी बेबी घेतली. कुठे आहे बेबी दीदीची? घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेन, आत्ता राहू द्या. हो काय, माझ्या बाळाला बेबी घेतलाय छोटस. मम्मा मला बेबी घे, बेबी घे. काय बी 100 रुपयात घेतली बेबी. तर इकडे बघा, लोक भरपूर आलेले आहेत. तुम्हाला मी पुढे गेल्यानंतर दाखवते.
हो.
माझा दुसरा व्हिडिओ अपलोड अजून झाले नाही. आता भीडपासनं आता घरी जाऊस तर तुम्हाला ती काय कुठं जाता येणार नाहीये, त्याच्यामुळं.
हा. आली का? माऊलीला आनंद राहतात.
आता तुम्हाला दाखवते बघा, मी पुढे गेल्यानंतर दाखवते सगळं. थांबा.
ओके.
हे बघा, आम्ही हळूच हिचा व्हिडिओ काढतोय दीदीचा. लेकराला घास लागल माझ्या इकडे किती बी.
राम.
हा बाबा.
सिस्टमॅटिक खाते.
सिस्टमॅटिकली एकदम छान खाती, काही सांडवत नाही, काय नाही. लापशी खा बाळा, लापशी छान लागते.
खा तुला.
अरे देवा, तिच्यासाठी मी खाल्ली नाही, नको म्हणते आहे का आता.
आता खाऊन बघ.
हो, चिल्लम चिल्लाईच है, मेला है क्या इधर? संत तुकाराम महाराज का फेस्टिवल है, है ना?
टेस्ट नाही, पालखी.
पालखी तीच की.
पालखी सोहळा.
पालखी सोहळा तुम्ही बघत असाल संत ज्ञानेश्वर महाराजांची यांची. तर आम्ही तिकडे आलोय. हे काय म्हणतात ते बघा.
पालखी सोहळ्याला लय भारी वाटतं इथं बारामतीत. खूप सुंदर असते इथं कार्यक्रम वगैरे असतात, कीर्तन असतात. कार्यक्रम म्हणजे कीर्तन वगैरे असते. खूप मोठी पालखी असते तुकाराम महाराजांची. त्या पालखीत आता आम्ही फिरायला आलोय.
हो गया फिनिश.
बालपण म्हणतात ना, असं असतं बालपण आहे का? किती निरागस बालपण असते. बारिश नहीं है, रुक गई है बारिश इधर. हो का? उतरू तुला? थांब.
इकडे ये.
जा.
मम्मी आमची झालं तुम्हाला नाही.
धर बाळा तुला. आता जायचं.
बॉटल रख की चला आता.
चला. निघायचंय का?
चला. इकडून आहे का जागा का नाहीये?
आहे की. इकडून जायचं का इकडून जायचं? सारला का शशांक? लय करामती पोरगा आहे. हा, बदक आहेत बदक, पाण्यातले बदक आहेत. हे डॉग आहे. हे महिलांसाठी शॉपिंग आहे. बांगड्या वगैरे काय असेल तर, फुगे, बॉल, बांगड्या बघा. हमारा घर इधर ही है,
इधर
हम इधर ही रहते हैं. तो पुसायचं ना आपल्याला टिकल का ते?
नाही ठीक आहे, ते कधी बरं दोन त्याला.
तिकडे जायचंय आपल्याला. पॅड पॅड आहे आता स्टेशनरी सामान.
होय, घेऊ का ही दीदीला 50 रुपयाला?
किती रुपये?
बघा बरं.
पुठ्ठ्याचा आहे का प्लाउडचा आहे?
लावडचं असं. ही जाड वाटते, ही ह्याच्यापेक्षा ही जाड वाटते बघा.
पुट्टा आहे. हम्म.
ही नाही हो, ही लगेच लावते, ही नाही लावणार.
पुट्टा आहे का बाळा?
मग नको.
हो, पुट्टा आहे पुट्टा.
हा, मग नको होय.
कशाचा आहे विचार बरं?
हे कशाच आहे हो हे? हो काका,
हा,
अहो ते नाही बोलत आहे. अहो ते नाही बोलत आहे. नाही ती. घ्या दीदीला एक.
घे. ते कितीला हातात ना?
हातातलं कितीला आहे ते तुमच्या? काय ह्याच्यात? हेच घ्या आपलं पॅड. तर आहे काका,
आणि माझं पेड आहे ते.
असू द्या हो. घ्या हे घ्या. 200 आहेत, 200.
वॉटर मॅजिक मध्ये काय काय?
तेवढं ते काय मी ते पोरगांचं का तीच घेते.
घे की, चांगला आहे बार्बीचा पण.
बार्बीचं ना. बरं असू दे, चल.
तिला तसलंच आहे ना आता.
चल जाऊ दे.
बार्बीचा ते. हे बघा, एवढा असं फंक्शन असतं इथं, खूप मोठं असते. हे रावडे आहेत, बांगड्यात भरपूर आहेत इथं.
ही वास कसला येतोय?
काय माहिती आता कसला आहे ते. ते बीसी पावडर येत असेल.
ही कसला तरी वास येतोय.
हे रांगोळी काढायला आले.
कितीला हो हे? 10ला एक. एक आहे 10ला.
छान छान कार्य हे असतं इथं. भक्तिमय वातावरण होतं बारामती सगळं.
कितीला हो? ऊस आहे उकळी कुठे दिला आहे? हाय होय.
आहे की.
अननस
सगळं आहे तिला.
ही हाय काय? हा 20 रुपये, 50ला दोन. आहे ना घरी आपले?
सगळं आहे घरात.
20 20 घ्या.
फक्त
काय? 20 रुपये घ्या ना. 30चे दोन दे. 30चे दोन. 50ला दोन आहे ते, 20-20 रुपयाला द्यायलाच आहे.
काय बी घ्या, 100 रुपये.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल. या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
आता स्टॉल बघा गेलात मॅडम.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
स्टॉल.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल. या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल. या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
काय म्हणते का?
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल. या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल. या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
कितीला आहे पर्स?
या माऊली, या माऊली.
ह्यात ठेव ना.
100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
100, 150, 200, 250.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल,
100, 200, 250 रुपयाला पर्स.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल. या माऊली, या माऊली.
त्या कप्प्यात ठेव अलीकडे.
सेल आहे, सेल आहे, सेल आहे.
रुपयामध्ये दोन स्टॉल.
मागच्या कप्प्यात ठेव अलीकडे, माझ्या साईडला.
100 रुपयामध्ये दोन स्टॉल,
100, 150, 200.
रुपयामध्ये दोन स्टॉल. या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल. या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
घे की.
सेल आहे, सेल आहे, सेल आहे.
किती रुपयाला आहे?
ही कितीला आहे हो?
रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
ही पण 200 लाच आहे. कापड बघा फक्त तुम्ही, पैसे नका बघू, कुठली पण पाहिजे वस्तू.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
मला आवडली तुम्ही काय कमीत कमी 350
ते आवडले तर घे की मग तुला.
या माऊली, या माऊली.
400ची बॅग आहे.
100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
सगळं सेल लावलंय. या सेल आहे, सेल आहे. छान आहे ती का नाही ही ग्रे कलरची.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये
घ्यायची का?
200 रुपये म्हणते.
दोन स्टॉल.
मग किती रुपयाला पाहिजे?
100, 150, 200.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
150 बरोबर आहे, कमीच करा ना ते. क्वालिटी बॅग आहे, क्वालिटी पर्स.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100
जाऊ दे, चल.
इकडं जायचंय का?
रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
जाऊ का थोडंसं चालू ना इकडे.
चल की मग तिकडं.
चला.
या माऊली, या माऊली. 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल, 100 रुपयामध्ये दोन स्टॉल.
चला माऊली, माऊली चला. आधी द्यायला चाललंय माझा.
मला
100 रुपयाला पर्स घ्यायची का?
कमी नाही होय काय ह्याच्यात? 100च म्हणते तर.
10 रुपये कमी द्या मला. 90 रुपयाला बसलेलं आहे.
80ला द्या. हा, बरोबर आहे का 80 रुपयाला?
घे की घ्यायचे तर.
हा.
घ्यायचे तर घे ना.
आपण केवढीच आहे हो का की. हो का बाय, आहे का नाही?
ॲडजस्टेबल आहे का?
ऍडजस्टेबल नाहीये, ऍडजस्टेबल नाहीये.
या की.
इथे यावं लाव लाव.
लांब किती पाहिजे? माझी तब्येत बरोबर किती पाहिजे? बस झालं एवढं. खाली किती पाहिजे?
गाडी चालवताना
इथं वर राहायला पाहिजे. प्लास्टिक हे प्रॉब्लेम येतो गाडी चालवताना. असं करायला पाहिजे.
बघू बसतोय का मोबाईल तुमचा द्या बरं.
बस कर की.
मुंबई पुण्याला 50-50 रुपयाला असतोय.
साईडला करा ताई.
एक मिनिट थांबा.
बघा किती छान दिसतंय बरं.
मग आता मुंबई पुण्याला जायचं. चला,
100 रुपयाला, 100 रुपयाला, 100 रुपयाला,
घ्यायची का?
घ्या आता 80 रुपयाला घ्या. चावी राहील, पर्स राहील.
हा धर.
100 रुपयाला, 100 रुपयाला. या की 100 रुपयाला.
हा,
का ती घेऊ घेतली.
तुला कुठला कलर आवडतो ते घे. परत घरी गेल्यावर म्हणायचं नाही.
ही 50 रुपयाला पुण्यात असते.
घ्या ताई 100ला.
मग घे पुण्यात ना. मग पुण्यात कधी जाणार आता?
घ्या
हं?
घ्यायचे असेल तर घे, चल नाही
घ्या की, चांगलं दिसतं, सुंदर दिसतं मला.
80 रुपयाला महाग वाटत अहो.
अहो मला काय करायचं, 1 रुपया सुद्धा कमवलं नाही.
पण आमच्या मुंबईमध्ये 50-50 रुपयाला असतं.
पण मुंबईचीच आहे.
कुठलं आहे तुम्ही?
कुर्ल्याची मी, कुर्ला.
कुर्ला वय.
मग
कुर्ल्याला बा हो हॉस्पिटलला माझा भाऊ जॉबला आहे.
कुर्ल्याची, तुम्हाला माहित आहे काय काय नाही.
कुर्ल्याला बाजार केवढा मोठा असतो.
आता कुर्ला तुम्ही एवढं गाडी करून जाणार, किती खर्च
गाडी करून कुठं स्वतः
त्या अंगाला डिझेल टाकणार की जाणार की 10 रुपयाचं डिझेल टाकते मध्ये.
घ्यायचे असेल तर बघ मग. हा,
जरा
कलर बघा आता इथं, नाही तर परत म्हणजे
ब्लॅक कलर भारी आहे.
टाक पुढच्या का.
जाऊ द्या.
100ला 4.
अहो रोज सोडवायला जायचं, मोबाईल कुठे ठेवायचा प्रॉब्लेम, एवढी मोठी पर्स घेऊन जायचं.
नाही ते आपण सुद्धा बरं वाटतंय.
मग
या 100ला 4, 100ला 4.
चलो.
मॅट 100ला 4.
हा
मॅट 100ला 4 आहे त्या बारक्या बारक्या
कुठल्या ह्या का ह्या कुठल्या 100ला?
50ला 1, 100ला 2. 50ला 1, 50ला 2.
नाही ना.
त्याच्या मैत्रिणीकडे आहेत तसल्या.
काय ती खंडीभर मागू.
लय काय काय आले विकायला तिकडं बांगड्या.
तो बाबा चॉपरवाला तो का?
कुठला? हा
हा
काय किती 100लाच आहे का तिथं?
कितीला आहे ते मॅजिक बुक?
50 रुपये, 50 रुपये.
कसलंच आहे.
ABCDच तसलंच आहे ना?
हा, हे ग्रेटिंग वाला वन टाइम बुक, स्क्रॅच books आहे. याच्यामध्ये 12 सीट असतात. आपण कोणाला इन्व्हिटेशन देऊ शकतो. रेनबो सीट आहे, बर्थडे ग्रेटिंग कोणाला पण नाही का रेकमेंड.
युपीला बघायचं का कितीला युपीला?
हा बघ की तुला काय
60 वाला 50, 60 वाला 50.
स्टँड पण आहे का ती मोबाईलचं द्या परत.
स्टँड काय करायचं ते आपल्याला आता?
हा, हे एकदा पेंट करू शकतो. हे एक पुन्हा पुन्हा वापरू शकतो. हे
कितीला आहे रे? हा
100 रुपयाला मिक्सर.
आणि द्यायचा कितीला?
100 रुपयाला द्यायचं लास्ट.
आम्ही घेतलेला आमचा चाला ना बी असा अटकतोय. हे बघा कसा इझी पळतोय हो का. होय भैया, आठवतंय ना आम्हाला?
आठवते का? हा आता हसतोय तर खरा आहे गेलं.
उरसात उरसात.
हा हसतोय खरा.
गॅरंटी नसती मालाची.
अहो गॅरंटी
<laughs>
मला गॅरंटी देते का आता मालावर? आम्ही किती माल घेतो.
अरे असू दे की, पण चाला ना ती हो. कितीला आहे ते?
सगळं खरं झालंय. एकदा आम्ही दुकानात बाहेर गेले का आमच्या तूट फूट होऊ द्या, काही बी होऊ द्या, ती देणार आहे का आम्हाला बदलून सांगा?
सांगायला गिऱ्हाईक कितीला आहे?
120 रुपयाला, 120 रुपये. चल, त्यांनी वागलं लगेच.
तिथंच गेलो पाय उभा.
चप्पल चप्पल चप्पल.
चप्पल आहे का?
हा
कितीला ही चप्पल? 100 100. आणि इकडं डायरेक्ट माल 100 रुपये.
काय नाही उपयोग त्याला, उपयोग नाही काय त्याचा.
नाही बाय, पडायची भीती आहे.
घसरून पडायचं पीक पावसाळ्यात. उगाच 100 रुपयात हाडं खिळखिळीत नऊ करून गेला.
हो, तिला पाय दुखतात की घ्या की तिला, का असं करताय?
मग ते काढणार स्कर्ट.
करा की बरं मग बनवा.
स्कर्ट काढायला.
बंद करू काही?